पहूर येथे शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून महावीर पब्लिकस्कूल येथे स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. पहूर येथील महावीर पब्लिकस्कूल येथे विविध गुणदर्शन सोहळा उत्साहात पार पडला. चिमुकल्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या अदाकारीने उपस्थित भारावून गेले. येथील नर्मदा फाउंडेशन संचलित महावीर पब्लिकस्कूल या इंग्लिश मीडियम शाळेत सांस्कृतिक गुणदर्शन सोहळा प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून उत्साहात संपन्न झाला. यावेळी चिमुकल्यांच्या अदाकारीने उपस्थित मंत्रमुग्ध झाले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलाविष्काराने उपस्थितांची मने जिंकली. लहान मुलांचे कलाविष्कार बघून उपस्थित प्रमुख पाहुणे व पालकांनी या मुलांना उत्तेजनार्थ रोख बक्षिसे दिले. यावेळी शाळेचे अध्यक्ष माजी जिप कृषी सभापती माननीय श्री प्रदीपभाऊ लोढा, उपाध्यक्ष तेजराजजी जैन, सचिव दीपक लोढा यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक Deepali Nemade madam, Shri Chavan sir, Asif Pinjari sir व सर्व स्टाफ यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक नेमाडे मॅडम, हटकर मॅडम यांनी केले तर आभार आसिफ सर यांनी मानले. शाळेच्या सर्व शिक्षकवृंदांनी विद्यार्थ्यांकडून विविध कार्यक्रम करून घेतले. कार्यक्रमासाठी महावीर पब्लिक स्कूलमधील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी व त्यांचे पालक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.